तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता मी व्हिडिओ सुरुवात करते या. तर माहीचं चाललंय बघा खेळ. माही बाजूला हो ओ तो का तिनं काय केलंय बघा. तो धुतलेली रग आहे आणि आज पाऊस, आम्ही आज धुवून काढली रजई आणि पाऊस मरणाचा आहे सकाळपासून चिरचिर चिरचिर, आणि नाही तेव्हा कडक झारवून पडतंय ना. आज मी माझी रजई धुवून काढली तर बघा की पाऊस आलाय. तसं मला दोन आहेत <laughs> रजया, एकटीलाच ही धुतली तरी दुसरी आहे. लईच ती झालती म्हणून त्यांना म्हणलं धुवून काढा. मी तर काय धुतली नाही, यांनीच कशी धुतली माहीत पण नाही मला, पण दिसती तर चांगली चकचकीत नवीन निघल्यावर निघली. आपटली लय वेळा त्यांनी तिला म्हणून. तर चला आता दूध आणले आणि चहा बनवते. तांदूळ बाहेर काढून ठेवला.
पाऊस आला.
माही तांदूळ आण गं ते आपला इकडं वडून आणते तांदूळ. चल आणि माही हो काशी याड लावते <laughs> याड सर अशी याड लावते माही. तुझा चहाला थोडा पाच मिनटं जरी उशीर झाला तरी आमच्या घरात आता धिंगाणा चालू होईल दोन मिनिटात लगेच, कारण त्यांना जायचंय पटकन, जायचंय पटकन. तर चला आता मी चहा करते. माहीचा पप्पा व्हिडिओ बनवते ना, आहे का नाही हो? <laughs> थांबा की व्हिडिओ बनवा, पळून जातात लगेचच व्हिडिओ बनवा म्हणलं की.
अगं जेवायचंय मला.
थांबा थांबा व्हिडिओ बनवा. <laughs> जेवायचंय तुम्ही जेव होय अहो तुम्ही जेवला नाही कर.
हा जेवायचंय मला.
हा मग धरा मग मी सताई लाईट गे लाईट आली लाईट गेली म्हणते.
सताय लाईट आली. गेली.
थांबा थांबा तिथून धरा, तिकडून तिकडून पलीकडनं. मी मला घरात जाऊ द्या नीट.
चालली आता घरात. हो का? आता हो का
आता झाले तिथे शाळेत ना.
घरात चालली आहे आणि मला मोबाईल पकडायला लावलाय.
हम्म माग धरा की
आता चहा बनवायचा आहे. आता उलटच चालली बरं का, सरळ काय व्हायना होता या नाही.
सरळ. आता कुठनं हो इथं होवायला तर असं वाकडं वळण घ्यावं लागतंय, इकडून पुन्हा हे करायला लागतंय, त्यामुळे मग नाही सरळ होत, मग अशीच हे करते. आता टर्न मारते.
आता बघा टर्न मारला बघा. हो चालली बघा आता चहा खायला. काय अवघड आहे बघा. थोडी चालली असती तर का नाही लय भारी झाला असतं. हो
जाऊ द्या, जी होतं ती चांगल्यासाठीच होते.
पोरीला शाळेत नेलं असतं, मी कामाला गेलो असतो रोज.
मग लय माझ्या डोक्याला ताप झाला असता
हो पोरगी सुटायच्या अगोदरच पावणे पाचलाच जाऊन बसली असती.
पावसा पाण्याचा.
हां छत्री घेऊन.
आता चहा ठेवला बघा, म्हणजे दूध तापवते आणि चहा करते आता. माहीचा पप्पा लागला तिकडं जेवायला, जेवत्या ते. जेवायला काय आहे, दिवसभर आलं नाही तर आज अकलूज मध्ये अकलाई देवीची आज शुक्रवार असल्यामुळं आहे का नाही, बायका देवीला लय जातात आज शुक्रवार असल्यामुळं, तर ते जेवायला आलंच नाही. तर आता माहीला सुटून आणल्याच्या नंतर पाच वाजता घरी आल्या ते जेवायला. आत्ता सकाळपासून फक्त चहा आणि एक बिस्किटचा पुडा खाल्लेला, त्याच्यावर होतं ते दिवसभर. का खाल्लं काय?
काय खावं
काय वडापाव बिडापाव काय नाही
तसलं नाही खात, वड्यानं पोट फुगतं या.
का? काय झालं तुला?
किती खोटं बोलतात, कधी खाल्लंच नाही मी.
हम्म त्यांची खाऊन आदल घडली एकदा त्यांना. <laughs> तर इथं मी ठेवलंय त्या दिवशी पुरणपोळी पोळ पुरणपोळी बरोबर पापड बनवलेली ना, नुसती म्हणतात ते उडदाचा तळ, अमुक तळ, तमुक तळ, सगळं ठेवायचं नुसतं करून, खाणं कुणीच नाही त्याला अजिबात. आणि तेव्हा का आत्ता बसले ते त्याच्यावर.
हात धुतला का?
माणसाला कधी ते <laughs> ते पापड आताची काळजी त्यांना, ते पोळ्याचा पुरणपोळ्या स्वयंपाक होता तेव्हा एक एक पापड खाल्लाय त्यांनी, ते तसंच ठेवलंय. आणि वादळीनं काय होतंय, पाऊस येतोय आणि वादळीनं ती पापड हे होऊन गेल्यात, सगळं सादळून गेले त्या. पातील आहे का मला चहासाठी? पान द्यावं ह्या तांब्यात. तर आता मी चहा करते इथं. तिकडं तांदूळ राहिलाय माझा भरायचा डब्यात. भांडी झाल्या ते सगळी घासून माझी, हो का, सगळी भांडी मस्तपैकी घासून झाल्यात. तांदूळ डब्यात राहिलाय भरायचा. हळूहळू रोज थोडं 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 काम करते मी, एवढं एकदम होत नाही माझ्याकडून, त्यामुळे थोडं थोडं करते आपलं काम. एवढं पाणी कशाला द्यायचं आता, वायाच जाईल. भाजी काय करायची आता? थोडं दूध गरम करून घेते म्हणजे कळतंय ना.
मी नाही जेवणार.
मी पण नाही.
का का नाही जेवणार?
आता जेवल्यावर काय जेवते का लगेच?
पुन्हा संध्याकाळी अकरा वाजता म्हणत्यान भूक लागली मला. चहाला मी कधी किती दिवस आण किती दिवसाचा आणलेला आहे माहिती आहे का हे? ज्यावेळेस मी शिवण क्लासला जात होते का, शिवण क्लासला अकलूजमध्ये, त्यावेळेस आणलेला आहे मी.
शिवण क्लासला अकलूजमध्ये जात होते त्यावेळेस आणलेलं. तर बघा आता साखर टाकते मी आणि मस्तपैकी चहा करते. तर तुमचा पण चहा झाला का? आणि पावसाळ्यात असा दुधाचा चहा गरम गरम प्यायला भारी वाटतं. तुमचा चहा झालाय का सांगा. या चहा प्यायला आमच्या. बघितलं ना काय झालं ती? माझ्या पप्पानी आखा ती हीच तोडून टाकलं, काठीच तोडली रट्याला. झाडाचं बी राहिलं, सगळंच राहिलं आता. तिथं आहे बाहेर, तिथं बाहेर आहे की कुठून तुटलं नेमकं ती?
कुठला तिथं आहे
कुठं कुठून पडला बरं का?
हातात पडलं.
मग ते बांबूला बांधा की तसं लावा की बांबू नाही झाला पाहिजे आता. सगळा राडा करून टाकला बाबा आता. तिकडे तेला तेलावर पडलं का ती सगळं तेल सांडलं का तिथं आता? अहो काय करा माहितीये का, ती काठी आहे का ती त्यालाच लावा त्याची. ती नाही बसत त्याच्यात. हे पण घाला मग इकडून बाहेर साईड. झालं आमच्या स्वतःच करत जाऊ द्या मरू द्या. तर मी आता वाजत संध्याकाळ पाच किती वाजल्या? सहा वाजत आल्या आणि माझ्या शाळेतून आली. तर म्हणलं चला आता भांडी घासायला काढते मी. आणि कारण की भांडी लई घाण झालं, भांडी धुतलेली माझ्या भाईला सुट्टी होती त्यावेळेस धुतलेली, त्याच्यानंतर पण धुतली नव्हती भांडी. आणि त्यांचं म्हणणं आहे की अहो ती नसतं होत तसं तर झालं झालं मग झालं आता. ती तीच घाला, ती घाला त्याच्यात आणि ह्याला बांधा इथं, आपण बांधूया इथं.
थोडंच राहिलंय,
आणि ती तसं होतंय पण ती निघतंय सुटून.
थोडंच राहिलंय ग इथं,
बसलं का ते जाम?
थोडंच राहिलंय इथं,
बघा नाही तर सुटल खाली दुधाच्या पातेल्यावरच पडल रट्याला. तर म्हणलं की कसं पत्र झाडून घेतलं की मग व्यवस्थित होतंय का नाही.
एवढंच राहिलंय बा.
मग म्हणलं पत्र झाडून घ्यावं आणि मग भांडी काढावी घासायला. आणि आता संध्याकाळी काय वाटत नाही दहा अकरा वाजेपर्यंत. आणि उद्या दिवसभर म्हणलं की अख्खा दिवस जातोय ती काम करण्यात. संध्याकाळनं म्हणलं की निवांत पटापटा कामं होत्या ते. मग म्हणून मी घासायला काढल्यात भांडी आत्ता, कारण सकाळनं पुन्हा डबा आणि शाळेचा आणि तीन लय वैतागवाडी असते. मग म्हणलं आपलं आत्ताच घासून घ्यावं. तर ह्यांना म्हणलं मला थोडंसं पत्र झटकून द्या, कारण की मी दरवेळेला भांडी काढ घासली घासाय काढली ना दरवेळेला मी पत्र झटकून घेत असते ह्यांच्याकडून.
आता कसं बरं का, सगळं मी स्वच्छ केलंय बाबा. हे सगळं पत्र्या सकट काय सुद्धा ठेवलं नाही, असं सगळं जाळ्या फेळ्या काय असेल ते सगळं ओके चकाचक करून ठेवलंय. टी व्ही फिवी सगळं, हो सगळं बघा टी व्ही फिवी सगळी स्वच्छ चकाचक करून टाकली या.
मग अगोदर काम तुमचंच आहे ना, त्यामुळे तुम्ही तुम्ही निवांत होताय.
सगळं सामान चकाचक केलंय, जेवढं त्यातलं येत नाही तेवढं. हे फ्रीज पण पुसून चकाचक केलाय वरपर्यंत, असा सगळं जिथल्या तिथं सगळं करून ठेवलंय. हे भिताडं सुद्धा मी झाडूनच स्वच्छ झाडतोया आणि जाळ्यासुद्धा कुठं ठेवत नाही काय नाही, सगळं चकाचक केलंय बघा. आणि हो का आता बघा ह्या, आणि हो का कपाटसुद्धा मी स्वच्छ पुसलंय, कसं
किती वाजल्यात आता?
कपाट आहे ती, कपाट आहे ती.
चमकतंय बरं का. तर आता.
झोपा काढत्यात दिवसभर. आज बघा बघा कसं काम थाळ्या कसा ठेवलाय बघा. हो आणि हो का ही यांचं झालं आता, यांचं चालू आहे.
तिकडं नका, तिकडं नका दाखवू, तिच्याकडे नका दाखवू.
हो आणि आता आमची माहीबाई पण का नाही नुसतं कालवा करायचं चाललंय त्यांचं.
पप्पा आणि पप्पा पप्पाचा जपत चालू आहे की का.
हो हा तर हो का इथं आमचं काम चालू आहे इथं. आता कोमला लय काम करते बरं का, तिला स्वच्छता लय आवडते, स्वच्छता.
मला
हो का ही आता माझ्या पण स्वच्छता करून घेतली.
मी सकाळपासून नाराज होती बरं का, मी नाराज होती, पण भांडी काढली मला.
आता भांडी काढली बघा. हो का आता काय भांडी नुसती चकाट करणार बघा आता नात खोळाच.
मला लय आवडतं भांडी घासायला आणि मी मनापासून भांडी घासते खरंच. मला ह्याच्यात अजिबात काय वाटत नाही, उलट न काम देता जाता लय राग येतो.
तर आता दुखत होतं बरं का, पण आता दुखणं गेलंच वाटतंय भांडी काढल्यावर. हो तर एवढी भांडी पसारा काढलाय लय थाळ्या थाळ्याच्या थाळ्या भरत्यात.
काय थोडा पसारा आहे होय.
हो आणि काय थोडा पसारा नाही मग काही सगळं डबं फिबं सगळं काढून द्यावा लागतं. हे अजून ह्याच्या खाली आहे बरं का सामान अजून.
त्याच्या खालचं उद्या काढायचं आता सकाळ.
तर आता बाहेर पण कचरा हा का चाललाय आमचा काढायचा बाहेरचा. बाहेरचं पण सगळं स्वच्छ केलंय. या पत्र्यावर तर लय धूळ झालती, कुठनंही ती काय की धूळ हा का सगळी स्वच्छ स्वच्छ केली पत्र्यावरच, लय धूळ होती. तर वरचं पत्र सुद्धा बरं का सगळं पत्र फित्र फॅन फिन हा का चकाट केलाय नुसता. आता एवढी ह्या काही मशीन राहिली पुसायची, त्याच्यात सामान आहे, सामान ठेवले आम्ही झाकून, त्यामुळं आता तेवढं राहिलंय. तर सगळं स्वच्छ केलं या, जाळ्या झालत्या, घर स्वच्छ पाहिजे हो सगळं महत्त्वाचं. तर कोमलला लय स्वच्छता लागती. तर आमचं चाललंय बघा काही बाहेरचं आता जाळ्या फिळ्या काढल्या त्या, हे झाडून घेतलंय आता. तर आमची माहीबाई हा का मदत करते मला बरं का झाडू घ्यायला. तर बघा एवढा कचरा निघलाय आता. संध्याकाळची वेळ आहे बरं का, पण नेमकंच माही शाळेतनं आल्यावर सुरू केलं या. तर बघा काही जाळ्या थोड्या थोड्या झाल्या त्या ती काढून टाकले. थोडंसुद्धा जाळी आमच्या कोमलला का नाही जमत नाही अजिबात, कसलंच जाळीचा विषयच येत नाही. तर सगळं सामान खाली घ्यावं लागतंय, सगळं जिथल्या तिथं परत ठेवते ठेवावं लागतं या.
आता उद्याच्याला सकाळनं उठलं का नाही मग डब्बा करायचा आणि डबा.
आता उद्या.